किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आणि आजच्या Hello Baliraja या लाईव्ह फोन इन कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या Hello Baliraja कार्यक्रमाचा विषय आहे खरीप हंगामातल्या पिकांचं एकात्मिक कीड व्यवस्थापन. आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आकाशवाणी अहिल्यानगरच्या स्टुडिओमध्ये उपस्थित झालेत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथले कापूस सुधार प्रकल्पाचे कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर नंदकुमार भुते. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, खरीप हंगामातल्या पिकांसंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न विचारण्यासाठीचे नंबर्स आहेत 0241 242 7793 आणि 242 3288. तर आपण या नंबरवर फोन करून आपले प्रश्न विचारू शकता. सगळ्यात सुरुवातीला डॉक्टर तुम्हाला विचारायचं की सध्याची जी खरीप हंगामातली पिकांची परिस्थिती आहे, म्हणजे कोणकोणती पिकं आपल्या शेतकरी बांधवांनी लागवड केली आहे आणि त्यासोबतच आपल्या जिल्ह्याचा विचार जर केला तर पिकांची परिस्थिती कशी आहे?
आता सध्या परिस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्या जिल्ह्याचं महत्त्वाचं पीक अर्थात कापूस, त्यानंतर सोयाबीन, तूर, त्याचबरोबर मका चारा पीक, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसाय हा अतिशय महत्त्वाचा आहे, त्यासाठी मकासुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये घेतला जातो.
बरोबर.
त्याचप्रकारे तूर असेल आणि मूग आणि उडीद ही अतिशय महत्त्वाची पिकं आपल्या जिल्ह्यामध्ये घेतली जातात. कपाशीच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर कपाशीला आता शेतकऱ्यांनी पेरणी झाल्यापासून जवळपास 1 ते 1.25 महिना जवळपास झालेला आहे.
अच्छा.
आणि पीक वाढीच्या अवस्थेमध्ये आहे. ज्यांनी कपाशी मेच्या शेवटच्या हप्त्यामध्ये किंवा शेवटच्या पंधरवाड्यामध्ये पेरणी केलेली आहे त्यांचं पीक सध्या पात्या अवस्थेमध्ये आहे.
अच्छा.
आणि कपाशीवर सध्या ज्या काही वेगवेगळ्या रसशोषण करणाऱ्या किडी आहे, उदाहरणार्थ मावा असेल, तुडतुडे आहे, या किडींचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी आपल्याला आढळून येत आहे.
हं. हं. नक्कीच. म्हणजे काही पिकांच्या बाबतीत तुम्ही सांगता आहात. खरं तर ही काही महत्त्वाची पिकं आहेत, म्हणजे मका असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, त्यासोबतच तुरीसारखं पीक आहे, उडीद आहे, मूग आहे. शेतकरी बांधवांनी वार्षिक चारा पिकामध्येही घासासारखी पिकं आहेत, बारमाहीमध्ये ऊसासारखी पीक आहे. ही सद्यस्थितीची अवस्था जी आहे ही अशा पद्धतीची अवस्था आहे.
हॅलो हॅलो
आपल्याला एक फोन कॉल येतोय, फोन कॉल घेऊयात. हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार. हॅलो बळीराजा कार्यक्रम.
हां, हॅलो बळीराजा.
हां, बोला, तुमचा प्रश्न विचारा.
हां, सुरेश गायकवाड बोलतोय घोडेगाववरून.
बोला गायकवाडजी, बोला.
एक असा प्रश्न विचारायचा होता, खरीप हंगामात सोयाबीनची पेरणी आपण किती दिवस करू शकतो अजून?
हं. हं. हां, आपल्या प्रश्नाचं उत्तर भुते सर देत आहेत.
सोयाबीनच्या बाबतीमध्ये आपल्याला जवळपास म्हणजे जुलैचा जो काही पहिला पंधरवाडा आहे,
हां,
हं.
तुम्ही जा ना, लेवल वाढा ना थोडी, मीच केलाय फोन.
हॅलो.
सोयाबीनची जी काही पेरणी आहे आपल्याला शेवटचा जो काही म्हणजे पेरणी आहे ती आपल्याला जास्तीत जास्त 15 जुलैपर्यंत करता येऊ शकते.
हं.
परंतु जशी जशी पेरणी वाढते किंवा पेरणीचा कालावधी वाढतो तसं तसं उत्पादनामध्ये घट येण्याची शक्यता म्हणजे जास्त होते.
हं. हं. गायकवाडजी, तुमच्या रेडिओचा आवाज कमी करता का?
त्यामुळं
हॅलो.
हां, तुमच्या रेडिओचा आवाज कमी करा म्हटलं.
Okay okay.
हं, हं. बोला.
त्यामुळं पेरणी वेळेत होणं हे गरजेचं आहे.
हं.
कारण वेळेत पेरणी झाली म्हणजे कीड आणि रोगांचा जो काही प्रादुर्भाव आहे तो कमी होतो.
हं. हं.
त्यामुळं आपल्या कीड व्यवस्थापनामध्ये सुद्धा पिकाची जी काही पेरणी आहे ती वेळेवर करणं हे अपेक्षित राहतं.
हं. हं.
वेळेत पेरणी झाली म्हणजे किडींचा सुद्धा जो काही होणारा प्रादुर्भाव आहे तो सुद्धा कमी होतो.
हं. अच्छा, अच्छा. हा वेळेचा भाग झाला, पण पुढे आपण यावर्षी लवकर पाऊस झाला आणि हा पाऊस झाल्यामुळं शेतकरी बांधवांनी खरीप हंगामातल्या पिकांची पेरणी लवकर केलेली आहे. आता मध्ये बराच मोठा अंतर पडलं पावसाचं, की त्या काळामध्ये आपल्याला सिंचन पद्धतीनं पाणी द्यावं लागलं.
बरोबर आहे.
आता याचा शेतकरी बांधवांना आपल्याला फायदा होणार आहे की काही प्रमाणामध्ये तोटा होणार आहे, काय सांगू शकाल तुम्ही शास्त्रज्ञ या नात्यानं?
आता खरं पाहिलं तर उन्हाळ्यामध्ये पाऊस झाला आहे तो, अर्थात ज्यावेळेस आपल्याला पावसाची गरज नव्हती त्यावेळेस तो पाऊस झाला.
हो. हो.
ज्यावेळेस शेतकऱ्यांची रानं तयार चालू होती किंवा पेरणीची तयारी चालू होती आणि त्यावेळेस तो पाऊस झाला, त्यामुळं तो पाऊस फायदेशीर तेवढा झाला नाही.
हं. हं. हं.
तोच पाऊस समजा जूनमध्ये झाला असता तर कदाचित त्याचा फायदा अतिशय चांगल्या प्रकारे झाला असता आणि म्हणजे पिकाची वाढसुद्धा ती जोमदार झाली असती. आता मोठा पावसाचा खंड झाला आणि पावसाचा खंड झाल्यामुळे पिकाला जे काही ओलावा लागतो जमिनीमध्ये तो ओलावा कमी झाल्यामुळे पिकाची वाढ व्यवस्थित नाही झाली आणि त्यामुळं
हं. हं.
वाढ व्यवस्थित न झाल्यामुळं
हं.
बऱ्याच अंशी म्हणजे उत्पादनामध्ये जी काही होणारी घट आहे ती घटसुद्धा आपल्याला नाकारता येत नाही.
हं. हं.
त्याचबरोबर पाऊस झाल्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे कीड व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये नैसर्गिक जे काही कीड व्यवस्थापन आहे त्यामध्ये पावसाचा अतिशय महत्त्वाचा सहभाग असतो.
हं. हं, हं.
जोराचा पाऊस झाला की किडींचा बंदोबस्त अतिशय चांगल्या प्रकारे होतो.
हं. बरोबर आहे.
हां, तर त्यामुळं तो पाऊस जूनमध्ये झाला असता तर कदाचित तो कीड व्यवस्थापनासाठी
हं. म्हणजे आता शेतकरी बांधवांनी लागवड केली, मध्ये खंड पडला, पुन्हा एक वातावरण तयार झालं आणि त्यामुळे कीड रोग आलेले आहेत त्या दरम्यानच्या काळामध्ये.
बरोबर आहे,
म्हणजे त्यामुळे थोडाफार जास्त खर्च होऊ शकतो आणि जर का पिकं चांगली आली तर पुढचं पीक थोडंसं आणखी लवकरही घेता येऊ शकेल, अशी स्थिती आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अशी स्थिती आहे.
आता आपण विविध पिकांविषयी जाणून घेऊ. कापूस पीक ज्यामध्ये तुम्ही खूप काम केलेलं आहे, या कापूस पिकाच्या बाबतीत काय सांगू शकाल? म्हणजे शेतकरी बांधवांनी लागवड केली आहे आणि त्यासोबतच शेतकरी बांधवांनी लागवड केल्यानंतर आता पिकाची परिस्थिती काय आहे, कुठले कीड रोग आलेत का, कसं नियोजन केलं पाहिजे, कुठले कीड रोग येऊ नये या दृष्टीनं काही प्रयत्न करता येतील का शेतकरी बांधवांना?
नक्कीच कीड व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये कपाशीमध्ये आपल्याकडे जे काही रसशोषण करणाऱ्या किडी आहे त्यांचा आता सध्या प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेला आहे.
हं. हं.
आणि कीड व्यवस्थापन म्हटलं की शेतकरी बांधवांना फक्त एकमेव पर्याय आपल्याला माहिती असतो शेतकरी बांधवांना की कुठलीही कीड आली की सरळ बाजारामध्ये जाणे, कीटकनाशके आणणे आणि त्याच्या फवारण्या करणे. तर हा जो काही फवारणीचा अर्थात रासायनिक कीटकनाशकाच्या फवारणीचा एकात्मिक कार्यक्रम जो काही आहे तो आपल्याला कमी करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं. आपण याविषयी बोलत राहूच, एक फोन कॉल घेऊ.
नक्की.
हॅलो. हॅलो. हॅलो, नमस्कार. हॅलो बळीराजा कार्यक्रम बोला.
हॅलो, नमस्कार सर.
हां, हॅलो बळीराजा कार्यक्रम बोला.
नमस्कार म्हटलं सर.
नमस्कार. तुमच्या रेडिओचा आवाज कमी करा आणि प्रश्न विचारा.
दीपक डोईफोडे बोलत आहे, गोरेगाव, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोल्यावरून.
हां, बोला.
सर, माझा प्रश्न असा आहे की खरीप हंगामामध्ये भाजीपाला पिकाचे जे एकात्मिक कीड व्यवस्थापन असतं, तर त्यामध्ये ताक आणि अंडी हे डांगर पिकांचं कीड नियंत्रण करता येऊ शकतं का?
हो. हो. पुन्हा प्रश्न विचारा तुमचा.
एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये डांगर जे आपण लागवड केलेली असते डांगर पिकाची, म्हणजे काची फळ, तर त्यावर मी व्हिडिओ वगैरे बघितलेले आहेत, तर ते ताक आणि अंडीनं त्याचं एकात्मिक कीड व्यवस्थापन होऊ शकतं.
हं, हं. हं. ताग आणि अंडी. हं.
ताक ताक
हां.
ताक आणि अंडी. हां, हां, हां.
हां, ताक आणि अंडीचं.
हां, ताक आणि अंडीचा वापर.
हां हां, करू शकतो का आपण त्याच्यावर?
आता खरं तर ताक आणि अंडीचं म्हणजे अशा प्रकारे डांगर पिकावर कुठल्या प्रकारे आपलं संशोधन नाही, परंतु हे नैसर्गिक शेतीमध्ये या घटकांचा काही ठिकाणी वापर होऊ शकतो.
हं.
परंतु आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन या पिकामध्ये करायचं असेल अर्थातच तर आपल्याला रसशोषण करणाऱ्या ज्या काही किडी आहेत त्यामध्ये तुडतुडे असतील, पांढरी माशी असेल, यांच्यासाठी आपल्याला पिवळ्या रंगाचे चिकट सापळे आपल्याला त्या पिकामध्ये वापरता येऊ शकतात.
हं, हं. बरोबर. आणि सर काही शेतकरी बांधव मिरचीचा अर्क फवारतात, लसूणचा अर्क फवारतात, निंबोळी अर्क, ह्यासुद्धा उपाययोजना असू शकतात.
त्याचप्रकारे
म्हणजे हे नवीन प्रयोग.
नक्की, नक्की, नक्की. नक्कीच. आता खरं तर जुनं ते सोनं म्हटलं जातं आणि ह्या ज्या काही बाबी आहेत, तर ह्या नैसर्गिक शेतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे यांचा वापर होतो.
हं, हं,
कारण हे आत्ताच आपण जे काही सांगितलं आत्ता, लसूण असेल, मिरची असेल, दशपर्णी अर्क असेल, निंबोळी अर्क असेल, हे जैविक घटक आहेत किंवा वनस्पतीजन्य कीटकनाशक आहेत.
हं, हं, हं. बरोबर आहे.
तर हे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये किंवा आपले जे काही नैसर्गिक शेती आहे त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे याचा वापर करता येतो.
हां.
आणि सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण कोणत्याही पिकामध्ये डायरेक्ट रासायनिक कीटकनाशकाचा फवारा न करता तुम्ही निंबोळी अर्क आहे, दशपर्णी अर्क हे घरच्या घरी कमीत कमी खर्चामध्ये तयार करू शकता.
हं, हं. बरोबर.
आणि हे किडीसाठी सुद्धा वापरले जातात, हे रोगांसाठी वापरले जातात, याच्यामुळं कुठे दुष्परिणाम होत नाहीत, हानी होत नाही.
निसर्गाला हानी होत नाही. बरोबर.
महत्त्वाचं म्हणजे मधमाशांना कुठलाही दुष्परिणाम होत नाही.
हं, हं.
आज मधमाशा जवळपास 60% मधमाशा संपुष्टात आलेल्या आहेत.
अगदी. आपण एक फोन कॉल घेऊयात.
नक्कीच.
हॅलो. हॅलो बळीराजा कार्यक्रम. हॅलो.
हॅलो.
Hello Baliraja, hello Baliraja कार्यक्रम बोला.
हो, नमस्कार.
नमस्कार.
दादासाहेब पठाडे बोलतोय, टाकाशिंग, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
दादासाहेबजी बोला.
ते आपल्या उडदाला आता फुलं आलेत बघा.
हं.
त्याच्यावर थोडासा माव्यासारखा रोग पडला, मग त्याच्यावर कोणतं औषध आणायचं?
अच्छा.
बरोबर आहे. आपल्या उडदामध्ये माव्याचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो.
तर मावा जो काही कीड आहे, रसशोषण करणारे कीड आहे. परंतु सुरुवातीला यावर बऱ्याच प्रकारच्या मित्रकिडी असतात.
हो.
जसं माव्याला खाणारे लेडीबर्ड बिटल असतील, ज्याला आपण ढालकिडे म्हणतो, क्रायसोपाची अळी असेल किंवा इतर बऱ्याचशा मित्रकिडी आहेत,
हो.
हं,
हे सुद्धा आपल्याकडे असतात. म्हणून मावा आल्या आल्या सरळ आपण कुठलीही रासायनिकची फवारणी न करता आत्ताच सांगितल्याप्रमाणे आपल्याला 5% निंबोळी अर्क आहे, त्याचा आपण वापर करू शकतो घरच्या घरी.
हं.
दुसरी गोष्ट, 1500 ppmचा निंबोळी अर्क असेल तर तो सुद्धा आपल्याला जवळपास 25 मिली 10 लिटर पाण्यामध्ये वापर करता येऊ शकतो.
हो.
10,000 लिटरचा निंबोळी अर्क बाजारामधून आपण आणला तर तो सुद्धा आपल्याला 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये वापरता येऊ शकतो.
लिंबू अर्काचं औषध आहे ना आमच्याकडं.
हां, नक्कीच. मग तुम्ही सुरुवातीला याचाच वापर करा. ज्या कमी खर्चात.
हो, त्यात दुसरं औषध मिसळायचं कोणतं?
हां, निंबोळी अर्क 5%.
कोणतं? हो.
हां, पुन्हा ॲझाडिरॅक्टिन 10,000 ppm असेल किंवा 1500 ppm बाजारामध्ये.
1 एकर 1 एकर आहे बघा उडीद.
ठीक आहे ना, तुम्हाला बाजारामध्ये जो काही उपलब्ध झाला त्याच्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण ठरवू शकता.
हो.
10,000 ppm असेल तर 10 मिली,
हं.
हो
1500 ppm असेल तर तुम्ही 25 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करू शकता.
हो हो, धन्यवाद सर.
त्याचप्रकारे हां, विद्यापीठामध्ये जे काही लेकॅनिसेम लेकॅनी नावाचं बुरशीनाशक आहे किंवा
हं, हं.
हो.
जैविक म्हणजे औषध आहे, त्याचीसुद्धा आपल्याला जवळपास 40 ते 50 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी आपल्याला या रसशोषण करणाऱ्या किडीसाठी करता येऊ शकते.
हं. नक्कीच. आपलं प्रश्नाचं उत्तर मिळालं. धन्यवाद, कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. सर, कपाशीविषयी आपण बोलत होतो.
हां, कपाशीमध्ये आता सांगितलं आपण रसशोषण करणाऱ्या किडीमध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे ह्या महत्त्वाच्या किडी आहेत. आणि कपाशीवर ज्या काही बोंडळ्याच्या बाबतीमध्ये गुलाबी बोंडळी हा ज्वलंत प्रश्न आहे.
हं.
आणि या रसशोषण करणाऱ्या किडींच्या बाबतीमध्ये जर व्यवस्थापनाचा जर विषय असेल तर आत्ताच सांगितल्याप्रमाणे सुरुवातीच्या 2 महिन्यामध्ये कोणत्याही रासायनिक कीटकनाशकाची फवारणी न करता आपल्याला 5% निमुळे अर्क किंवा आझाडिरॅक्टिन असेल 1500 ppm किंवा 10,000 ppmचा त्याचा वापर करणे.
हं. हं.
बरेच शेतकरी बांधव गोमूत्राचा सुद्धा वापर करतात.
अच्छा.
गोमूत्र जे काही आहे जवळपास 400 ते 500 मिली 10 लिटर पाण्यामध्ये टाकून त्याची फवारणी केली तर ते म्हणजे अँटीबॅक्टेरियल तत्व आहे, त्यामध्ये अँटीव्हायरल तत्व आहे, त्याच्यामध्ये किडींना कीटनाशकाचे तत्व आहे, त्याचासुद्धा वापर करता येतो आणि पिकाचीसुद्धा जोमदार वाढ होते, त्याचासुद्धा वापर अतिशय चांगल्या प्रकारे करता येतो.
हं. बहुत खूब. आपण एक फोन कॉल घेऊ. हॅलो.
हॅलो.
नमस्कार. हॅलो बळीराजा कार्यक्रम, बोला.
नमस्कार सर.
नमस्कार. कोण बोलताय आपण?
सर, माझा असा प्रश्न आहे की कापूस पिकावर रस शोषण कीड आलेली आहे आणि त्याचबरोबर बुरशी पण येऊ नये म्हणून काय करता येईल सर?
प्रश्न विचारा. हं. अच्छा. आपल्या प्रश्नाचं उत्तर भोते सर देत आहेत.
आता कपाशीवर आत्ताच आपण या संदर्भात चर्चा करत होतो. तर ज्या काही रसशोषण करणाऱ्या किडींच्या संदर्भामध्ये रसशोषण करणाऱ्या किडींसाठी आपल्याला पिवळ्या रंगाचे चिकट सापळे लावायचे आहे जवळपास एकरी 15. निळ्या रंगाचे चिकट सापळे लावले तर आपण त्याला जे काही थ्रिप्स असतात फुलकिडे त्यांचासुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा बंदोबस्त करता येतो. लेकॅनिसिलियम लेकेन नावाची बुरशीचा आपल्याला जवळपास 50 मिली किंवा 50 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याचा वापर करता येऊ शकतो. आत्ताच जे काही तुम्ही सांगितलं की त्याच्यावर बुरशीजन्य रोग आणि कीड हे दोन्ही पण न येण्यासाठी आपल्या विद्यापीठाचं अर्थातच फुले सुपर बायोमिक्स नावाचं एक कीटकनाशक आत्ताच आपल्या विद्यापीठामध्ये तयार आहे.
हं. हो. हं.
त्याचा वापर आपण प्रत्येक पिकामध्ये करू शकतो. कपाशीमध्ये सुद्धा जैविकमध्ये येतं आणि आपल्याला जवळपास 100 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी केली तर याच्यामध्ये रोगांनासुद्धा मारण्याचं तत्त्व आहे आणि किडींनासुद्धा नष्ट करण्याचं तत्त्व आहे.
ते कुठलं रासायनिकमध्ये येतं का जैविकमध्ये? हं. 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 हं.
याचासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आपण उपयोग करू शकतो. याच्यामध्ये मेटरायझियम आहे, कुठं हुमणीचा प्रादुर्भाव झाला असेल तर तिथंसुद्धा त्याचा अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे परिणाम होतो.
हं.
ब्युरिया बॅसियाना आहे, म्हणजे थोडक्यामध्ये जैविक घटक आहे, त्यांचा आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे इथं वापर करता येऊ शकतो आणि हा शेतकरी बांधवांनी आवर्जून करावा.
नक्कीच. सर, पुढच्या पिकाकडे जाऊ आता आपण. सोयाबीन मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांकडे आहे, त्याविषयी तुमच्याकडून जाणून घ्यायचे, पण अगोदर एक फोन कॉल घेऊ. हॅलो. हॅलो. हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. हॅलो बळीराजा कार्यक्रम, बोला.
सर, मी दीपक राजपूत बोलतो आहे, शंकरपूर माझं गाव, गंगापूर तालुका.
अच्छा, बोला, तुमचा प्रश्न विचारा.
सर, कपाशीमध्ये विषय असा होता माझा की लोक म्हणतात की कपाशीचा आवरेज आपण 15 क्विंटल 20 क्विंटल प्रति एकरी जातो.
हं.
तर यासाठी आता जे नियोजन केलेलं आहे समजा आपण कपाशीचं खत वगैरे समजा टेम्पररी दिलेलं आहे समजा, पण मग पात्यांची संख्या वाढण्यासाठी पुढच्यासाठी समजा स्टेप तर छोटी आहे, पण पुढच्या स्टेपसाठी कपाशीच्या पात्यांच्या फुलपात्यांची लागवड म्हणजे जास्त होण्यासाठी कोणतं स्प्रे कोणतं खत घ्यावं सर?
आता खतांच्या बाबतीमध्ये जे काही आपल्याला एकात्मिक खत व्यवस्थापनामध्ये आपल्या भागामध्ये जे काही म्हणजे शिफारशी आहेत त्याच्यानुसार वापर करणं हे संयुक्तिक आहे किंवा हे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आमच्या विद्यापीठामध्ये मायक्रोन्युट्रियंट ग्रेड 2चा आहे, त्याचासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्याचा वापर करता येतो. त्याच्यात 2 फवारण्या करायच्या आहेत आपल्याला, सुरुवातीला 50 मिली 10 लिटर पाण्यामध्ये आणि दुसरी फवारणी जी काही आहे, पहिली फवारणी पहिल्या महिन्यामध्ये, दुसरी दुसऱ्या महिन्यामध्ये, जवळपास 100 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी आपल्याला करता येतं. अजून एक महत्त्वाचा कपाशीच्या बाबतीमधले खूप महत्त्वाचा एक मुद्दा असा आहे की कपाशीमध्ये आपण जवळपास 70 ते 80 दिवसाच्या दरम्यान शेंडे खुडण्याचे समजा आपण कार्यक्रम राबविला, कपाशीची शेंडे, तर त्यामुळं काय होतं, जी काही कापसाची जी काही कायिक वाढ आहे ती कायिक वाढ थांबते आणि जे काही पाते आहेत, बोंडा आहेत, त्याचा आकार वाढतो.
हं. हं. अच्छा. हं. म्हणजे शेवगा पिकामध्ये शेतकरी बांधव करतात तशा प्रकारे.
त्याच प्रकारे समजा
आपलं फुलपात्या फांद्या असतात ना फुलपात्यांच्या, त्याच्या वाढीसाठी कोणतं औषध समजा?
हं.
हां, तर आता मी जे सांगतोय तर त्यामध्ये शेंडे खुडल्यामुळं काय होतं ते थोडक्यात म्हणजे त्याच्या मागचं गणित सांगतोय की हे शेंडे खुडल्यामुळं काय होतं, कायिक वाढ जी काही आहे ती कायिक वाढ थांबते आणि कपाशीची जी बोंडाचा आकार वाढतो, कपाशीचा वजन वाढतं, म्हणजे अर्थात बोंडाचं वाढ वाढल्यामुळं, आणि जे काही पाते वगैरे आहेत त्या पात्याचा म्हणजे पात्याची वाढ व्हेजिटेटिव्ह वाढ थांबून त्याची फ्रुटफुल अर्थातच बोंडाचा आकार वाढणे म्हणजे आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते.
हं. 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 हं.
हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे पिकाचं लक्ष वाढण्याकडे जाण्याऐवजी बाकीचे भाग जो आहे तो पोचण्याकडे जातं आणि
अगदी अगदी
बरोबर.
त्यामुळे शेतकरी बांधवांना फायदा होतो.
अगदी.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं?
सर, एक चमत्कार औषध म्हणून एक तर वाढ खोडण्यासाठी ते कसं काय सर?
हां, त्याचासुद्धा वापर करता येऊ शकतो. मॅपिकॅट क्लोराईड म्हणून घटक आहे ते. तुम्हाला शेंडे खुडायचे नसतील तर त्याचं आपल्याला फवारणी करता येऊ शकते. परंतु शेंडे खुडले तर अतिशय चांगलं, नाहीतर मग मॅपिकॅट क्लोराईड त्याचा तुम्हाला वापर करता येऊ शकतो. आणि तो वापर
तर सर कपाशीत आज समजा 7 दिवसानंतर फुलपाते धरायला स्टार्टिंग होते समजा, तर आपण स्टार्टिंगला सुरुवातीला समजा थोडं थोडं चमत्कार समजा आपण लोक म्हणतात की 20 मिली घ्यायचं, आपण तर 20 मिली घ्यायच्या ऐवजी 5च मिली घ्यायचे पहिले फवारणीला, दुसऱ्याला 10 मिली 15 मिली असं घेतलं चालतं का?
नाही, जे शिफारशीत आहेत त्याचप्रमाणे घेतलेलं योग्य राहतं आणि त्याच प्रकारे घ्या. आणि एखादा प्लॉट तुम्ही आता तुमच्याकडे किती कपाशी आहे?
10 एकर.
हां, तर त्याच्यामधली काही ठराविक तुम्ही 5 एकर म्हणा किंवा 2 एकर शेंडा खुडण्याची जो काही कार्यक्रम आहे किंवा शेंडे खुडण्याची जी काही शिफारस आहे ते तुम्ही यावर्षी करून पहा आणि त्याचेसुद्धा रिझल्ट्स.
नाही शेंडे जर तुम्ही म्हणता ना सर, शेंडे मी लगभग 5 वर्षापासून प्रयोग करतो, त्याचा रिझल्ट सांगतो मला, रिझल्ट चांगला आहे त्याचा.
हां, छान.
पण मग चमत्कारी औषध जे म्हणतात ना, तर कोणी म्हणतात 20 मिली वापरायची प्रति एका म्हणजे पंपाला, तर 20 मिली न वापरता समजा थोडी थोडी 5-5 6-6 मिली वापरता प्रत्येक फवारणीला वाढता वाढता घ्यायची, तर फुलपातीची संख्या वाढेल का असं?
हां, नाही, आता चमत्कार मॅपिकॅट क्लोराईड जे काही आहे त्याचा वापर आपल्याला जी काही व्हिजिटिव्ह अर्थात कायिक वाढ थांबवणे, ठीक आहे, कायिक वाढ थांबवणे हा त्याचा मागचा उद्देश आहे. आणि त्याच्यामुळं जे काही कपाशीची जे काही लांबी आहे किंवा उंची आहे, उंची कमी होते. म्हणजे थोडक्यामध्ये कायिक वाढ थांबते आणि फळांचं किंवा बोंड आहेत, पाते आहेत, ती वाढ वाढते किंवा ठीक आहे,
एकंदरीत सरांना सांगायचं आहे की जी शिफारस केलेली आहे त्याचप्रमाणे आपण ते करायचं
त्याचप्रमाणे करा.
हो हो हो.
आहे, की लहानपणापासून तुम्ही वाढवली तर लहानपणापासूनच तुम्ही कपाशी खुंटवणार आहे, मग तेव्हा कुठं उत्पन्न वाढणार आहे तुमचं. त्यामुळे जेव्हा शिफारशीत हो तो हा तुमचं प्रमाण कमी घेऊन 3-4 वेळा तुम्ही त्याची फवारणी करायची असं तुम्ही म्हणताय.
नाही तसं नाही, तसं नाही सर, तसं नाही. मला सांगा तात्पर्य असं होतं की आपण समजा एक खट्टी,
तुमचं लक्षात आला तुमचा मुद्दा.
हां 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 म्हणजे मग एक खट्टी वाढ थांबायच्या ऐवजी थोडी थोडी थांबत चालायची स्टेप बाय स्टेप.
हां, नाही, त्याचं उत्तर तेच नाही म्हणतायत की ते एकाच वेळी आपण फवारणी करायची.
नाही नाही नाही.
धन्यवाद, तुम्ही कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. सर, आपण आता सोयाबीनकडे जाऊयात. सोयाबीन पिकाविषयी काय सद्यस्थिती काय आहे आणि कुठल्या प्रकारचे रोग कीड येऊ शकतात, त्यावर काय काळजी घेतली पाहिजे?
आता सोयाबीन वाढीच्या अवस्थेमध्ये आहे. जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांनी वेळेवर पेरणी केली, त्यांचं सोयाबीन जवळपास एका महिन्याचं आहे. काहींनी उशिरा पेरणी केली, त्यांचं 20 दिवसाचं सोयाबीन 15 ते 20 दिवसाचं असावं. तर सोयाबीनवर ज्या काही येणाऱ्या ज्या काही किडी आहेत त्याच्यामध्ये 3 प्रकारच्या किडी असतात. एक म्हणजे जे काही खोडावर प्रादुर्भाव करणाऱ्या, पानं खाणाऱ्या, आणि तिसरी म्हणजे रसशोषण करणाऱ्या किडी. तर खोडावर येणाऱ्या किडी म्हणजे चक्रीभुंगा आणि दुसरं म्हणजे जे काही खोड माशी असते ती. पाणी खाणाऱ्या अळीमध्ये महत्त्वाची म्हणजे स्पोडोप्टेरा, दुसरी म्हणजे उंट अळी आणि तिसरी म्हणजे केसाळ अळ्या. आणि रसशोषण करणाऱ्या किडीमध्ये जो काही महत्त्वाची कीड आहे ती म्हणजे पांढरी माशी, की ज्याच्यामुळं पिवळा जो काही विषाणू आहे त्याच्यामुळं विषाणूग्रस्त जो काही रोग होतो, विषाणूचा रोग, तर ह्या महत्त्वाच्या सोयाबीनमधल्या किडी आहेत.
अच्छा.
आणि ह्यासुद्धा ज्या काही किडी आहेत त्यांचंसुद्धा व्यवस्थापन करताना सोयाबीनच्या बाबतीमध्ये पक्षी थांब्याचा अतिशय चांगल्या प्रकारे वापर आपल्याला सोयाबीनमध्ये करता येतो.
अच्छा.
शेतकरी बांधवांनी जवळपास 25 ते 30 पक्षी थांबे एकरी लावायचे आहेत.
हं.
थोडेसे जास्त झाले तर उलट फायदाच होईल. त्यावर पक्षी बसतात, जणू काही डायनिंग टेबलसारखा वापर होतो.
हं. हो, हो, हो.
पक्षी बसतात आणि आळ्या ज्या काही आहेत, कारण पाने खाणाऱ्या आळीचाच खूप मोठे आहे, ते पक्ष्यांना आकर्षित करण्याचा विषय असावा तो.
हं. हं.
तर हा पक्षी थांब्याचा एक विषय.
हं.
दुसरी गोष्ट, जे काही कामगंध सापळे आहेत ते सुद्धा आपल्याला सोयाबीनमध्ये लावायचे आहेत स्पोडोप्टेरासाठी, कपाशीमध्ये लावायचे आहेत गुलाबी बोंडअळीसाठी.
हं. अच्छा.
कपाशीच्या म्हणजे 45 दिवसापासून आणि सोयाबीनमध्ये कापूस तुमचं सोयाबीन 15 दिवसाचं झालं तेव्हापासनं. तर हे कामगंध सापळे आपल्याला दर एका महिन्याच्या नंतर त्यातली जी काही ल्यूर आहे ती सुद्धा आपल्याला बदलणं म्हणजे खूप गरजेचं आहे.
अच्छा. बरोबर.
आणि यामध्ये आपल्याला निंबोळी अर्काचा अतिशय चांगल्या प्रकारे वापर करता येतो. बिवेरिया बॅसियाना आहे किंवा नोमोरिया आहे, या जैविक बुरशीचा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला सोयाबीनमध्ये वापर करता येऊ शकतो.
हं. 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 हं, हं.
तर हे आपल्याला ह्या ज्या काही किडींच्या प्रादुर्भावासाठी, त्याचप्रकारे जी काही पांढरी माशी आहे, पांढऱ्या माशीसाठी पिवळ्या रंगाचे चिकट सापळे आपल्याला सोयाबीनमध्ये हे आपल्याला लावणं हे गरजेचं आहे.
हं. हं.
ज्या ठिकाणी जो काही पिवळा जो काही विषाणूग्रस्त झाडं आढळली तर ते गोळा करून नष्ट करणे, जेणेकरून पुढचा प्रादुर्भाव होऊ नये, हा त्यामागचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
तर त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टींचा वापर करणं आणि शेवटी आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली तरच आपल्याला रासायनिककडे जाणं हे अपेक्षित आहे.
की मग रासायनिककडे जायचं.
रासायनिक कीटकनाशकाच्या फवारण्या करताना सुद्धा तज्ज्ञांचा सल्ला घेणे हे महत्त्वाचं आहे आणि जे काही सुरक्षा किट आहे त्याचासुद्धा वापर करणे हे गरजेचं असतं.
हं. बरोबर, बरोबर. आपण पुढे जाऊ मकाकडे. मकाची काय स्थिती आहे आणि मकाला लष्करी अळीचा मोठा प्रादुर्भाव होत असतो, त्याचं नियंत्रण कशा पद्धतीने करता येऊ शकेल?
आता मका जे काही पीक आहे आपल्या जिल्ह्याचं अतिशय महत्त्वाचं पीक आहे आणि या मक्यावर मागच्या काही वर्षांपासून आपल्याकडे जी काही लष्करी अळी आहे तिचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे आढळून येतो.
हं. हं.
तर ही सुद्धा पतंगवर्गीय कीड आहे आणि ही पतंगवर्गीय कीड असल्यामुळे हिच्या चार अवस्था असतात.
हं.
शेतकरी बांधव फक्त अळीला मारण्याचा प्रयत्न करतात, परंतु अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चारही अवस्थांचं आपण व्यवस्थापन केलं तरच आपल्याला या जे काही लष्करी अळी आहे तर याच्यावर आपल्याला प्रादुर्भाव म्हणजे जो काही नियंत्रण मिळवता येतं आणि प्रादुर्भाव कमी करता येऊ शकतो.
हं. हं.
यासाठी सुद्धा आपल्याला या अळीसाठी याच्यामध्ये निंबोळी अर्काचा सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला वापर करता येतो.
हं.
पक्षी थांबेसुद्धा इथं आपल्याला लावता येतात.
हं.
त्याचप्रकारे ते जैविक जे काही घटक आहेत, जैविक घटकामध्ये नोमुरिया आहे, भिवेरिया आहे, याचा आपल्याला जवळपास 40 ते 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये टाकून या जैविक कीटकनाशकांचा आपल्याला वापर करता येतो.
हं.
हे जे काही जैविक आहेत, अर्थात बुरशी म्हणजे किडीला रोग तयार करणाऱ्या बुरशी, तर ह्या किडीला अळीला रोग तयार करतात आणि अळीला नष्ट करतात.
हं. हं. हं.
त्याचप्रकारे जे काही अंडी अवस्थेमध्ये ट्रायकोग्रामा किंवा इतर जे काही पॅरासाइट्स आहेत त्यांचा वापर आपल्याला करता येऊ शकतो.
त्याचप्रकारे आपण जैविक घटकांचा वापर केला तर त्याच्यामध्ये आपल्याला मित्रकिडीसुद्धा वाढतात आणि आपल्याला शत्रुकिडींचा जो काही होणारा संभाव्य जो काही प्रादुर्भाव आहे तो आपल्याला कमी करता येतो.
हं. हं. अच्छा.
आता शेवटी या अळीचा जो काही प्रादुर्भाव आहे मक्यावरचा तो आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या वर गेला तरच आपल्याला रासायनिककडे जाता येऊ शकतं.
हं.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्पिनोट्रॅम नावाचं जे काही कीटकनाशक आहे 11.7% SC, तर ते 5 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये आपल्याला टाकून फवारणी करता येते.
अच्छा, अच्छा. तुरीच्या बाबतीत काय सांगू शकाल? थोडा वेळ आपल्याकडे शिल्लक आहे.
अगदी तुरीच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर तुरीवर एक अतिशय महत्त्वाच्या 3 प्रकारच्या किडी असतात.
हं.
एक म्हणजे घाटे अळी.
हं.
घाटे अळी अर्थातच तुरीवरची शेंगा पोखरणारी अळी, पिसारी पतंग असतो आणि दुसरी एक माशी राहते.
अच्छा. हं.
तर ह्या 3 महत्त्वाच्या किडी आहेत. तर यांच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा घाट्याळीसाठीचे फेरोमेन ट्रॅप्स अर्थात कामगंध सापळे म्हणजे किडींचं कुटुंब नियोजन आपण म्हणू.
बरोबर.
कामगंध सापळे प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक किडीसाठी आपण वापरता येतात. इथंसुद्धा आपल्याला ह्या कामगंध सापळे आपल्याला वापरायचे आहेत. त्याचं मॉनिटरिंग आपण म्हणतो सर्वेक्षणासाठी हेक्टरी 5, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये पतंग नष्ट करायचे असतील गोळा करून तर आपल्याला त्यांची संख्या वाढवायची आहे.
हं.
हेक्टरी आपल्याला 20 लावू शकतो आपण.
हं.
हा एक महत्त्वाचा भाग. पक्षी थांब्याचा अतिशय चांगल्या प्रकारे वापर आपल्याला तुरीमध्ये करता येऊ शकतो.
हं.
HNPV नावाचं जे काही जैविक कीटकनाशक आहे की ज्यामध्ये व्हायरस असतो ते आपल्या विद्यापीठामध्ये उपलब्ध आहे किंवा शेतकरी बांधवांना जिथे उपलब्ध झालं त्याचा वापर शेतकरी बांधवांनी करावा की ते अळीला विषाणू राहतो तर ते अळीला रोग तयार करतं आणि अळी नष्ट करते.
हं. हं. हं.
तर अशा प्रकारे या जैविक घटकांचा वापर करणे आणि शेवटी आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली तरच रासायनिकचा वापर करणे.
मग गरज पडली तरच रासायनिक औषधांचा वापर करायचा आहे.
नक्की.
शेतकरी बंधू भगिनींनो, खरीप हंगामातल्या पिकांचं एकात्मिक कीड व्यवस्थापन या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन केलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथल्या कापूस सुधार प्रकल्पाचे कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर नंदकुमार भुते सरांनी. तुम्हाला त्यांच्याशी बोलायचं असेल, काही प्रश्न असतील तुमचे, तर त्यांचा मोबाईल नंबर आहे 75880 82033. नंबर पुन्हा एकदा 75880 82033. सर, आपण या ठिकाणी आलात आणि हॅलो बळीराजा कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकरी बंधू भगिनींना मार्गदर्शन केलं. आकाशवाणी अहिल्यानगरच्या वतीनं आणि सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीनं आपले धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद. नमस्कार.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.